मित्र हो नमस्कार. नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेत आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज एका मुलीचा प्रोफाईल आपण पाहणार आहोत. अविवाहित मुलगी आहे, प्रतिमा, एकतीस वर्ष वय आहे, पाच फूट उंचीची मुलगी आहे, मीडियम कलर आहे, स्लिम आहे, अविवाहित आहे, बी पॉझिटिव्ह रक्तगट आहे, शारीरिक कोणतंही व्यंग नाही, नॉन व्हेजिटेरियन आहे, मांसाहारी आहे, ड्रिंक नाही, स्मोक नाही करत, हिंदू बिलावा समाजाची मुलगी आहे, बॅचलर ऑफ कॉमर्स शिक्षण केलेलं आहे. जॉबचं डिटेल त्यांनी काय लिहिलेलं आहे समजत नाही, पण दोन ते तीन लाख रुपये सॅलरी आहे वार्षिक. कर्नाटका मेंगलोरची मुलगी आहे आणि मेंगलोरचाच मुलगा त्यांना लग्नासाठी हवा आहे. फ्रेंडली, अंडरस्टँडिंग, वेल एज्युकेटेड असा मुलगा असावा. एकतीस ते छत्तीस त्याचं वय असावं. सहा इंचाचा फरक असावा उंचीत. गोरा कलर कसाही चालेल, बॉडी टाईप कसाही चालेल, अविवाहित असावा, एज्युकेटेड असावा, व्हेजिटेरियन चालेल, नॉन व्हेजिटेरियन चालेल, ड्रिंक करत नसावा, स्मोक करत नसावा.